रामकृष्ण हरी मंडळी, येत्या 6 जुलैला आषाढी एकादशी आहे आणि या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पुन्हा ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा 800 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठभूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला गेला आहे. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जल तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा देखील लावावा. यंदा 6 जुलैला म्हणजेच रविवारी ही आषाढी एकादशी आली आहे. या आषाढी एकादशीला व्रतासोबतच प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गुपचूप इथे ठेवा तुळशीची 2 पाने. घरात इतका पैसा येईल की 7 पिढ्यांचे दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी वास करेल. घरात चहूबाजूने पैसा येईल, दुःख दारिद्र्य गरिबी संपेल. तर अशी ही तुळशीची 2 पाने कुठे ठेवायची आहेत याचबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपण उपाय का करावे, कारण की या दिवशी अगदी विष्णू तत्व हे 1000 पटीने कार्यरत असतं आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते प्रभावी ठरतातच. त्यामुळे आपण या दिवशी आवर्जून उपाय करायचे आहे. आता कधी तुम्ही उपाय करू शकता, तर अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. कारण की या दिवशी ज्या घरात हा उपाय केला जातो तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. तसेच त्या घरावरती भगवान विष्णूची देखील कृपा असते. या दिवशी तुळशी संबंधित उपाय करायला खूप महत्त्व आहे. तुळशीला अगदी विष्णुप्रिया देखील म्हटलं जातं. ते लक्ष्मीचं रूप मानलं आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीचे उपाय करणे खूपच शुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळशीचे उपाय केल्याने सुख समृद्धी तर येतेच, पण घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा देखील दूर होत असते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. घरात तुळशी संबंधित उपाय केल्याने घरातील वास्तुदोष हा देखील कमी होतो. जर तुम्हाला घरात सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा येतो परंतु तो तुमच्याकडे टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गातून घरातून हा पैसा निघूनच जात असेल किंवा अगदी तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल, तुम्ही नोकरी करत आहात परंतु नोकरीमधून तुम्हाला हवा तसा पैसा मिळत नाही किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं आहे आणि ते काही केल्या फिटत नाही, काहीही आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होत नाही, तर त्यासाठी तुम्ही तुळशीच्या पानांचा हा उपाय नक्की करायचा आहे. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या पानांचा उपाय करण्यासाठी जी तुळशीची पानं लागणार आहे तर ती आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाही. या दिवशी माता तुलसी ही आपल्या हरीसाठी व्रत करत असते. तिच्या व्रतामध्ये कुठलाही अडथळा येऊ नये म्हणून तुळशीची पानं ही एकादशीच्या दिवशी तोडली जात नाही, म्हणून आदल्या दिवशीच आपण ही तुळशीची पानं तोडून ठेवायची आहे. जर तुम्हाला लक्षात राहिलं नाही तर मग तुम्ही तुळशीपाशी खाली पडलेली जी पानं असतात तर ती देखील घेऊ शकता, कारण की तुळशीपत्र हे कधीही शिळं होत नाही. त्यामुळे अगदी खाली पडलेले तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. आपण या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. स्नान करायचं आहे, अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. शक्य असेल तर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते परिधान या दिवशी आवर्जून करा, परंतु चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी आपण परिधान करायचे नाही. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. आता कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं कच्चं दूध देखील टाकायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 2 तुळशीपत्र देखील टाकायचे आहे. यानंतर आपल्याला देवघरामध्ये जायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, शुद्ध तुपाचा किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा देखील दिवा प्रज्वलित करू शकता. एक ताम्हण घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायची आहे आणि त्या मूर्तीवरती तुम्हाला हे तुळशीपत्र मिश्रित पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती प्रत्येकाच्याच घरामध्ये असते असे नाही, तर आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच आणि बाळकृष्णांनाच भगवान विष्णूंचे स्वरूप मानले गेले आहे. आता यांना आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अगदी तुम्ही विष्णू सहस्रनामाचा देखील पठण करू शकता. तसेच तुमच्याकडे जर विठ्ठलाची मूर्ती असेल तर अगदी तुम्ही विठ्ठलाच्या मूर्तीवर जरी अभिषेक केला तरी पण चालेल. आता या दिवशी आपण पूजा सेवा या आवर्जून करायच्याच आहे. जेव्हा आपण आषाढी एकादशीला तुळशीची पाने टाकून त्या पाण्याने अभिषेक करतो तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होतो.
कारण तुळशीच्या पानाशिवाय त्यांची पूजा ही अपूर्ण ठरते, ती पूर्ण होत नाही असे म्हणतात. म्हणून आपल्याला तुळशीची पाने घालून हे स्नान त्यांना घालायचे आहे. आता यानंतर तुम्हाला मूर्ती ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे, देवघरामध्ये ठेवायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि पिवळ्या रंगाची फुलं तुम्ही त्यांना अर्पण करायची आहे, कारण की भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर त्यांना तुम्ही नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे, त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध देखील लावायचा आहे. तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई देखील त्यांना अर्पण करू शकता किंवा अगदी पिवळ्या रंगाची केळी जरी अर्पण केली तरी पण चालेल. आणि जेव्हा तुम्ही हा नैवेद्य अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला नैवेद्यावरती 2 तुळशीपत्र हे पालथे आवर्जून ठेवायचेच आहे, कारण याशिवाय ते नैवेद्य देखील ग्रहण करत नाही आणि म्हणून आवर्जून 2 तुळशीपत्र नैवेद्यावरती तुम्हाला ठेवायचेच आहे. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंकडे तुमच्या कुटुंबात नेहमी सुख समृद्धी शांती राहावी, तसेच आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही सांगू शकता. मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा कष्ट करून मेहनत करून कष्टाचे पाहिजे तसे फळ मिळत नाही, जे काही आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण त्यांना सांगायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर बसून आपण विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करायचं आहे. विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण म्हणजे अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नाही तर अशा वेळेस अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. आता ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच तुळशीपत्राचा आणखीन एक देखील उपाय तुम्ही करू शकता. तुळशीपत्र आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि विष्णू सहस्रनाम आपण पठण करायचं आहे किंवा मोबाईलवरती लावून द्या आणि त्यानंतर विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर तुमची इच्छा मनोकामना जी काही आहे, कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती इच्छा भगवान विष्णू समोर बोलत आपण ते तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होत असते. अगदी मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.